Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, बऱ्याच जणींना नवनवीन साड्या घालण्याची खूप आवड असते. जर तुम्हाला नवीन साडी घालण्याची आवड असेल आणि ट्रेंडिंग साडी घालण्याची आवड असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे देवराणी आणि जेठाणीसाठी काही नवीन साड्यांची डिझाईन्स आणि या साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. या साड्या तुम्ही लग्न समारंभासाठी सुद्धा निवडू शकता. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहा फ्रेंड, ही ग्रीन कलरची साडी छान अशी कटवर्क बॉर्डरमध्ये दिली आहे आणि बॉर्डरवर छान अशी डायमंड वर्क दिलेले आहे आणि पूर्ण साडीवर सुद्धा डायमंड वर्क दिलेले आहे आणि साडीवर छान अशी ठिकठिकाणी गोल्डन वर्क डिझाईन दिलेले आहे. पहा फ्रेंड, ही ब्ल्यू कलरची साडी सोबतच रेडीमेड ब्लाऊज दिलेला आहे आणि ब्लाऊजवर छान अशी एम्ब्रॉयडरी वर्क डिझाईन केलेली आहे. ही प्लेन येलो कलरची साडी खूपच छान आहे आणि सोबतच एम्ब्रॉयडरी सिक्वेन्स ब्लाऊज दिलेला आहे. या साडीचा लुक खूपच सुंदर दिसत आहे. पहा फ्रेंड, ही रेड कलरची लेहरिया साडी, साडीची बॉर्डर छान अशी गोटापट्टी वर्क केलेली आहे आणि ब्लाऊजवर सुद्धा थ्रेड वर्क एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. ब्लाऊज पण खूपच सुंदर आहे, म्हणून या साडीचा लुक खूपच छान दिसत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ पाहता आणि सबस्क्राईब करत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहा फ्रेंड, ही पिंक कलरची बांधणी साडी, साडीवर थ्रेडवर्क डिझाईन केलेली आहे. ही साडी खूपच सुंदर दिसत आहे. पहा फ्रेंड, ही ब्ल्यू कलरची साडी, साडीसोबत नेट ब्लाऊज दिलेला आहे आणि ब्लाऊजवर छान अशी सिक्वेन्स डिझाईन केलेली आहे आणि साडीच्या बॉर्डरवर सुद्धा threadwork sequence work design केलेली आहे. साडी पूर्ण प्लेन आहे. पहा फ्रेंड, ही पिंक कलरची बांधणी साडी, साडीसोबत ग्रीन कलरचा ब्लाऊज दिलेला आहे कॉन्ट्रास्ट आणि साडीच्या बॉर्डरला गोटापट्टी वर्क दिलेली आहे. क्रीम कलरची साडी सोबतच पिंक कलरचा ब्लाऊज दिलेला आहे. साडीचा लुक खूपच सुंदर दिसत आहे. ब्लाऊजवर छान डिझाईन केलेली आहे. सध्या या साड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे.
आजच्या सगळ्या साड्या खूपच छान छान डिझाईनमध्ये आहे आणि सगळ्या साड्या ट्रेंडिंग आहे.
आणि
सगळ्या साड्या न्यू आणि लेटेस्ट आहे.
सगळ्या
साड्यांची कलर्स खूपच सुंदर सुंदर आहे. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या ॲमेझॉनवरून परचेस करू शकता. या साड्यांची किंमत हजारपासून तर दोन हजारपर्यंत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.